ज्यावेळेस पक्ष दोन फुटले, दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, ज्या आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी पार्टीची स्थापना केली त्यांच्या मागं लाहण्याचा ही मनापण त्यावेळेसच ठरवलं होतं. गेले सहा महिने झाले मी स्थिर आहे, कुठल्याही पक्षात गेलो नाही. आणि आमचं ज्यांचं आपण नाव घेतलं घरातली व्यक्ती आहे कुटुंबातली, पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक लढाई वेगळी आहे. मी पवार साहेबांच्या मागं राहण्याचा मनापासून निर्णय घेतला. ही माझी वैचारिक लढाई, मी वैचारिक पवार साहेबांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागं राहण्याचा मनोगत व्यक्त केला. सहा महिन्यापासून शांत म्हणणे पक्ष दुसरीकडे कुठे गेलो नाही. पक्षाच्या खासदार जे अमोलजी कोल्हे साहेब यांचंही काम करत होतो. शांत म्हणजे भूमिका जी व्यक्त करायची, कौटुंबिक सगळ्या सगळ्या समाजाशी चर्चा करून माझ्या नेत्यांशी सगळ्यांशी संवाद सगळ्या गोष्टी चालू होत्या. फक्त एक जाहीर प्रवेश काल मी पवार साहेबांच्या हस्ते केला. साहेबांनी गाडीत घेऊन बसवलं म्हणजे काहीतरी पुढच्या दृष्टीने मला पाठबळ दिलं असेल असं मी सांगू. त्यातली काही तुम्हाला गोष्टी आत्ता मी सांगणं योग्य होणार नाही, येणाऱ्या पुढील काळात त्या गोष्टी समाजापुढे येतील असं मी व्यक्त करतो.